मस्क्युलर डिस्ट्रॉफीग्रस्त रुग्णांसाठी Kolhapur आत आरोग्य शिबिर घेण्यात आलं. या शिबिरात रुग्णांची रक्त, नेत्र, दंत, हृदय आणि हाडांची तपासणी करून मोफत औषधोपचार करण्यात आले. मस्क्युलर डिस्ट्रॉफीग्रस्त रुग्णांसाठी एकत्र येऊन काम करण्याची गरज आहे. अशा घटकांसाठी पोलीस दलातर्फे मदत करण्याची ग्वाही गृह पोलीस उपअधीक्षक तानाजी सावंत यांनी दिली. मस्क्युलर डिस्ट्रॉफी हा आजार अनुवंशिक असून शरीरातील स्नायू हळूहळू कमकुवत होतात. स्नायू तयार करणाऱ्या जनुकांमध्ये मस्क्युलर डिस्ट्रॉफी हा आजार होतो. कालांतरानं स्नायूंची झीज होते आणि दैनंदिन क्रिया करणं रुग्णाला कठीण होतं. Kolhapur जिल्ह्यात अशा आजाराचे किमान 50पेक्षा अधिक रुग्ण आहेत. या रुग्णांसाठी Kolhapur मेडिकल असोसिएशन, माझा संकल्प मस्क्युलर डिस्ट्रॉफी मुक्तीचा असोसिएशनच्या वतीनं आणि Inner Wheel Club of Kolhapur Sunrise, NL Health आणि हेल्थ LU pharmaceutical या कंपनीच्या सहकार्यानं आरोग्य शिबिर घेण्यात आलं. या शिबिराला गृह पोलीस उपअधीक्षक तानाजी सावंत, KMAचे अध्यक्ष डॉक्टर RM Kulkarni, अधिष्ठाता डॉक्टर अजित लोकरे, अतिरिक्त जिल्हा शल्य चिकित्सक डॉक्टर सरिता थोरात यांची प्रमुख उपस्थिती होती. डॉक्टर संदीप पाटील यांनी प्रास्ताविकात या आजाराविषयी माहिती सांगितली. 7 सप्टेंबर हा दिवस मस्क्युलर डिस्ट्रॉफी म्हणून पाळला जातो असं डॉक्टर संदीप पाटील यांनी सांगितलं. समाजात मानसिक अपंगत्व वाढतंय. मनाच्या इच्छाशक्तीद्वारे शारीरिक व्यंगावर मात करून आनंदी जीवन जगूया असं आवाहनही डॉक्टर पाटील यांनी केलं. मस्क्युलर डिस्ट्रॉफीग्रस्त रुग्णांसाठी एकत्रित येऊन काम करण्याची गरज आहे. KMAच्या पुढाकारानं घेतलेला हा कार्यक्रम स्तुत्य असून अशा घटकांसाठी पोलीस दलातर्फे पुढाकार घेऊ असं आश्वासन तानाजी सावंत यांनी दिलं. यावेळी मान्यवरांच्या हस्ते ॲडव्होकेट प्रीती पटवा यांना पुरस्कार प्रदान करण्यात आला. हा पुरस्कार त्यांच्या भावानं स्वीकारला. मस्क्युलर डिस्ट्रॉफीग्रस्त नैना कांबळे या महाराष्ट्र लोकसेवा आयोगाच्या परीक्षेत यश मिळवून अधिकारी बनल्यात. केतन देशपांडे यांनी मस्क्युलर डिस्ट्रॉफी या विषयावर आधारित सकारात्मक संदेश देणारी चित्रफीत तयार केली आहे. ही चित्रफीत यावेळी दाखवण्यात आली. कार्यक्रमानंतर आरोग्य शिबिर घेण्यात आलं. त्यामध्ये दंतचिकित्सा, फिजिओथेरपी, हाडांची ठिसूळता, रक्त, कार्डिओग्राम तपासणी करून औषधोपचार करण्यात आले. कार्यक्रमाला doctor Arun Dhumale, doctor Pravin Naik, doctor Ashwini Patil, doctor Snehlata Khade, doctor Utkarsha Patil, इनरव्हीलच्या स्मिता खामकर, दिव्या घाटगे, डॉक्टर प्रणव थोरात, मोहन हजारे उपस्थित होते.